चोरांचा
बंदोबस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मंदिरातील घुसून चोरी करणाऱ्यांचा बंदोबस्त
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रक्तमिश्रित पाणी
झालंच पाहिजे.
रक्तमिश्र पाणी बेकायदेशीर कत्तल बेकायदेशीर कत्तल रक्तमिश्रित पाणी भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण
बंद झालंच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झालंच पाहिजे. थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
मोकाट जनावरांचा बंदोबस्त
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मालेगाव शहरातील वाढत्या समस्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा नागरिकांमध्ये तीव्र संताप असून विविध सामाजिक संघटनांनी याविरोधात बेमुदत उपोषण सुरू केलंय. हे आंदोलन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू झालं असून भविष्यात आणखी तीव्र स्वरूप धारण करेल असे संकेत आंदोलकांनी दिले. शहरातील भुईकोट किल्ल्याचे सुरू असलेलं विद्रुपीकरण, मोसम नदीत सोडलं जाणारं रक्तमिश्रित सांडपाणी, वारंवार होणाऱ्या घरफोड्या, महिलांवरील अत्याचार, अंमली पदार्थांचं वाढतं प्रमाण यासारख्या गंभीर समस्यांकडे प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे विविध सामाजिक संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत आंदोलनाचा मार्ग अवलंबलाय. अलीकडे जिल्हाधिकारी कार्यालयात या संदर्भात बैठक घेण्यात आली होती. मात्र या बैठकीनंतरही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप या आंदोलकांनी केला. त्यामुळे आता बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात या पद्धतीला विरोध करत नागरिकांनी थेट बेमुदत उपोषण पुकारलंय. या आंदोलनाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते रामदास खंडू बोरसे हे करत असून त्यांच्यासोबत शहरातील अनेक जागरूक नागरिकांनी सहभाग घेतला. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या याप्रमाणे: भुईकोट किल्ला संरक्षित करावा, मोसम नदीतील प्रदूषण थांबवावं, पार्किंगची सोय करावी, शहरातील स्वच्छता राखावी, मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवावं, वाढत्या चोऱ्यांना आळा घालावा, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात, अंमली पदार्थ विक्रीवर बंदी आणावी, पोलीस बळ वाढवावं आदी मागण्यांचा समावेश आहे. सध्या हे उपोषण शांततेत सुरू असून प्रशासनानं त्वरित कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनांनी दिलाय. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मालेगाव.